Audio Jungle. Audio Jungle.
Namaste, me Alok Bhingardive, Republican Presidium Party of इंडियाचा मी pune जिल्हाध्यक्ष आहे. आम्ही सतत 6 महिने झाले या विषयावर काम करतोय आणि आमची रिपब्लिकन प्रेसिडियम पार्टी आहे, त्या आम्ही RTIमध्ये RTI सोर्समधून आम्ही माहिती प्राप्त केली. तर त्या माहितीच्या अधिकारी संबंधित बांधकाम विकास विभाग झोन 2 चे कार्यकारी अभियंता विलास नवाळी म्हणून आहे, विलास नवाळी.
नवाळी.
तर विलास नवाळी साहेबांनी आहे ना संबंधित जे बाबूलाल कोंढारे त्यांना 13/8/24ला पहिलं नोटीस काढलं, पहिलं नोटीस काढलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी संबंधित कोंढारे कुटुंबाकडून खुलासा मागवला की तुमची अनधिकृत बांधकाम केलंय 5 मजले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तर मग त्यांचा काहीच खुलासा आला नाही 4 महिने. मग त्यांनी दुसरं नोटीस काढलं 16/12/2024ला की तुमचं नोटीस आलं नाही, त्यामुळे आम्ही 4 महिन्यांनी तुम्हाला परत एक नोटीस देतोय की तुमच्यावर 15 दिवसात का कारवाई करू नये. तर हे नोटीस भेटल्यानंतर तुम्ही स्वतःहून 15 दिवसात तुमचं बांधकाम पाडून घ्या, अन्यथा आम्ही 16व्या दिवशी येऊ.
बरोबर.
तर तेव्हा पण त्यांनी बाबूलाल कोंढारे यांनी लक्ष दिलं नाही.
लक्ष दिलं नाही.
तर मग संबंधित विलास नवाळी साहेब आहेत, त्यांनी 12/2/2025ला संबंधित ज्या ज्या आस्थापना आहेत त्यांचं पाणी बंद करा, पाणी पुरवठा, मलनिस्सारण, हा लाईट, कार्यकारी अभियंता maharashtra विद्युत, त्यांनी पाठवलं नोटीस.
अच्छा, केलं का असं?
हे नोटीस बघू शकता की संबंधित विभागाला नोटीस पाठवलं त्यांनी, पण नोटीस पाठवून सुद्धा हा नोटीस पाठवून सुद्धा आज आहेत त्यांच्यावर कसलीही कारवाई झाली नाही.
बर बर हा. इकडे बघा,
ठीक आहे, विलास नवाळी साहेबांनी संबंधित विभागाला नोटीस काढली, पाठपुरवठा करत नाही आणि जे अनधिकृत बांधकाम जो विभाग आहे, कार्यकारी अभियंता आहेत ते झोन 2चे, तर त्यांचं मुख्य भाग आहे की बांधकाम पाडण्याचा त्यांचा मुख्य भाग आहे. तर त्यांनी फक्त संबंधित विभागाला नावाला नोटीस काढली आणि अनधिकृत बांधकाम हे आज तगायत तसंच आहे, कसलीही कारवाई नाही, काय नाही. त्यामुळं रिपब्लिकन प्रेसिडियम पार्टीतर्फे आपण बेमुदत उपोषणाला बसलो आहे. कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते 6 कार्यालयीन वेळेत बसलोय. आत्ता आपले सुरक्षा रक्षक आले होते, त्यांनी मला म्हटले की आपले अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांना भेटा. तर मी आत्ता आपले आयुक्त अतिरिक्त आयुक्त साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं, पण मला असं समजलं की त्यांच्याकडे तो चार्ज नाही.
कुणाला भेटला म्हणला?
अतिरिक्त आयुक्त आपले पृथ्वीराज BP साहेबांना.
पृथ्वीराज BP.
तर ते म्हटले की हे जे जनरलचं आहे, जे बघतात ते चंद्रसेन म्हणून.
चंद्रन, हा चंद्रन.
हा, चंद्रन बघतात सर.
प्रदीप चंद्रन.
प्रदीप चंद्रन. तर ते आज नाहीत, तर ते उद्या आले तर मी त्यांच्याशी चर्चा करतो की संबंधित नोटीस देऊन का अनधिकृत बांधकाम का पाडण्यात आलं नाही. तर मी ती चर्चा करतो आणि तुम्हाला कळवतो. त्यांना मी म्हटलं की तुम्ही कळवा मला, जोपर्यंत संबंधित बांधकामावर कारवाई होत नाही आणि श्री विलास नवाळी बांधकाम विकास विभाग झोन 2चे कार्यकारी अभियंता यांना बडतर्फ करून त्यांच्यावर डी होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण लोकशाही मार्गाने आम्ही चालू ठेवणार आहे.
चालू ठेवणार.
तर ते म्हटले मी संबंधित अतिरिक्त आयुक्तांना मी भेटतो, बोलतो आणि तुम्हाला उद्या कळवतो, तुम्ही भेटायला उद्या माझ्याकडे या. तर आम्ही उद्या भेटणार आहे त्यांना. आणि जर आमची मागणी पूर्ण झाली, आम्हाला जर लेखी दिलं की 5 दिवसात 10 दिवसात आम्ही कारवाई करू आणि संबंधित कार्यकारी अभियंता यांच्यावर कारवाई करू, तर आम्ही आमचं आंदोलन उपोषण थांबवू, अन्यथा आम्ही ते कंटिन्यू करणार आहे. माझी इकडे आमच्या उपोषणस्थळी येऊन आपण माझं म्हणणं आपण पूर्ण ऐकलं आणि आपल्या TV10च्या माध्यमातून आता आपण जो पाठपुरावा करताल त्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.